गरमी इतकी आहे की Heavy साडी नेसायला अगदी जीवावर येतं, हो ना? आता पावसाळाही सुरू होईलच आणि पावसाळ्यातही भरजरी साडी नेसणं कठीण होऊन जातं. पण तुम्हाला माहिती आहे का, साड्यांचे असे सुद्धा काही प्रकार आहेत जे अगदी हलके आहेत आणि तुम्ही कम्फर्टेबल होऊन नेसू शकता आणि तुम्हाला त्यामध्ये गरम किंवा अनकम्फर्टेबल वाटणार नाही. त्यामुळे हे साड्यांचे प्रकार नेमके कोणते लगेचच जाणून घेऊयात. पहिला प्रकार आहे कॉटन साडी. येस, गरमीमध्ये किंवा पावसाळ्यातही कॉटनची साडी नेसणं उत्तम ठरतं, कारण या साड्या अगदी हलक्या असतात, ओलावा शोषून घेतात आणि अगदी गरम हवामानात आपल्याला थंड ठेवण्यामध्ये मदत करतात. हल्ली कॉटन साड्यांचा ट्रेंडसुद्धा आहे, राईट? त्यामुळे तुम्ही छानशा कॉटनच्या साडीवरती तुम्ही मस्त ऑक्सिडाइज ज्वेलरी स्टाईल करू शकता, म्हणजे तुम्ही मस्त कम्फर्टेबलसुद्धा राहाल, सुंदरसुद्धा दिसाल आणि तुम्हाला गरमीचा त्रास नाही होणार आणि मस्त हलकं फुलकं राहून तुम्ही छान दिसू शकता. दुसरा जो ऑप्शन आहे तो आहे लिनन साडी. येस, उन्हाळ्यासाठी लिनन हा एक पर्याय अगदी उत्तम आहे आणि पावसाळ्यासाठीही हा बेस्ट ऑप्शन ठरतो. हे जे कापड आहे ना ते श्वास घेण्यायोग्य असण्यासोबतच ना ते आर्द्रता शोषून सुद्धा घेतं. लिननच्या साडीचा जो पोत आहे त्यामुळे साडीला सुंदर लुक येतो. अगदी लाईट रंगांपासून ते डार्क रंगांपर्यंत आणि वेगवेगळ्या डिझाईन्समध्ये लिननच्या ज्या साड्या असतात त्या सुंदरच दिसतात आणि लिननच्या साड्या ना टिकतात सुद्धा चांगल्या. सो हा त्यांचा प्लस पॉईंट आहे, त्यामुळे या ज्या साड्या आहेत त्या बेस्ट ऑप्शन ठरतात. थर्ड जो ऑप्शन आहे तो आहे शिफॉन साडीचा ऑप्शन. येस, शिफॉन साड्या अगदी हलक्या असतात आणि यांचं कापडसुद्धा पातळ असतं, त्यामुळे या उन्हाळ्यात आणि पावसाळ्यात सुद्धा अगदी उत्तम ठरतात. संध्याकाळच्या एखाद्या समजा तुम्ही कार्यक्रमाला जाताय किंवा पार्टीला जाताय ना, तर त्यासाठी हा बेस्ट ऑप्शन ठरतो. शिफॉन साड्यांवरती बहुतेक ना नाजूक प्रिंट असतं किंवा नाजूक भरतकाम सुद्धा केलेलं असतं, ज्यामुळे साडीला सुंदर असा लुक येतो. नंबर 4 आहे जॉर्जेट साडी. आता जॉर्जेटचं जे मटेरियल आहे ना, या ज्या साड्या असतात त्या शिफॉनपेक्षा थोड्याशा जड असतात, पण उन्हाळ्यात नेसण्यासाठी त्या परफेक्ट असतात. आणि या ज्या साड्या आहेत ना त्या साड्या त्यांच्या मऊ पोतसाठी आणि त्यांच्या डिझाईनसाठी खूप प्रसिद्ध आहेत. उन्हाळ्यात तुम्ही काय करू शकता, एखादी छानशी हलक्या रंगाची जॉर्जेट साडी नेसू शकता आणि पावसाळ्यात ऑब्व्हियसली जर तुम्ही हलका रंग निवडताय तर मग तेच एक तो जो कलर आहे लाईट कलर असल्यामुळे साडी लवकर खराब होऊ शकते पावसाळ्यामध्ये. सो पावसाळ्याच्या वेळेस तुम्ही एखादी डार्क रंगाची साडी नेसू शकता आणि उन्हाळ्यामध्ये किंवा इतर सीझन्समध्ये तुम्ही लाईट रंगाची साडी नक्कीच नेसू शकता. पाचवा साडीचा जो ऑप्शन आहे तो थोडासा वेगळा आहे, तो म्हणजे कोटा डोरिया साडी. येस, तुमच्यातल्या बऱ्याच जणांनी हा साडीचा प्रकार ऐकला नसेल, पण कोटा डोरिया साडी हे राजस्थानचं पारंपरिक कापड आहे जे अगदी हलकं असतं आणि खूप हवेशीर असतं. हे कापूस आणि रेशीम यांच्या मिश्रणातून बनवलं जातं. यामध्ये जे चेकर्ड किंवा उभे पॅटर्न्स असतात ना ते त्यांना गरम हवामानासाठी योग्य बनवतात.
कोटाडोरिया साडी ब्लॉक प्रिंटसोबत सुद्धा येतात, ज्या अगदी स्टायलिश दिसतात आणि खूप कम्फर्टेबलसुद्धा असतात. सहावं ऑप्शन आहे मलमलची साडी. आता मलमलचं जे कापड आहे ते अगदी सुपर लाईटवेट असतं हे आपल्या सर्वांनाच माहिती आहे, त्यामुळे ते उन्हाळ्यासाठी अगदी योग्य असतं आणि पावसाळ्यातही या कापडाच्या साड्या तुम्ही नक्कीच नेसू शकता. आता मलमलच्या साड्या श्वास घेण्यायोग्य असतात आणि एकदम मऊसुद्धा असतात. साध्या प्रिंट्स किंवा अगदी कमी डिझाईन असलेल्या या साड्या रोजच्या रोज वापरासाठी एकदम योग्य ठरतात. ज्यांना आरामासोबत छान स्टायलिश आणि सुंदर दिसायचं आहे त्यांच्यासाठी मलमलच्या साडीचा ऑप्शन जो आहे तो अगदी बेस्ट ठरतो. अशा पद्धतीने खूप जास्त गरमी असेल किंवा मग आता पावसाळा सुरू होतोय तर पावसाळ्यात कोणत्या आपण हलक्या साड्या नेसू शकतो हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतलंय. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तुमच्याकडे काही साड्यांचे रेकमेंडेशन्स असतील ते सुद्धा कमेंट्समध्ये नक्की सुचवा. सोबतच मी कोणत्या विषयावरती व्हिडिओज घेऊन यावेत हे सुद्धा मला कमेंट्समध्ये नक्की सुचवा. आणि तुम्हाला माहिती आहे Lokmat Sakhi फॅमिलीचा भाग होण्यासाठी Lokmat Sakhiच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. Lokmat Sakhiला इंस्टाग्रामवरती सुद्धा फॉलो करा आणि पाहत राहा Lokmat Sakhi.